आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या आदेशानं राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांनी मुंबई येथील राष्ट्रवादी भवनात अधिकृत पत्र देत राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अहमदनगर जिल्हाध्यक्षपदी अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक युवा नेते अमित अशोकराव भांगरे यांची निवड करत असल्याची घोषणा केली. akole विधानसभा मतदारसंघ हा नेहमीच शरद पवारांच्या पाठीशी उभा राहिलाय. नुकत्याच घडलेल्या नाट्यमय राजकीय घडामोडींमुळे आमदार लहामटे हे अजित पवार यांच्यासोबत भाजपच्या सत्तेत सामील झाले. या गोष्टीची गंभीर दखल घेऊन नेहमीच एकनिष्ठ राहिलेल्या भांगरे यांना ताकद देण्यासाठी आता शरद पवारांनी देखील पुढाकार घेतलाय. यापूर्वी पिचड पितापुत्रांनी देखील राष्ट्रवादीला रामराम करत भाजपाची वाट निवडली होती. तेव्हा शरद पवारांनी सर्व इच्छुकांना सोबत घेत एकास एक उमेदवार देऊन पिचडांचा पराभव करत डॉक्टर किरण लहामटे यांना आमदार केलं होतं. अहमदनगर जिल्ह्याच्या राजकारणात Sangamner akole विधानसभेचे पहिले आमदार हे शेंडी येथील स्वर्गीय गोपाळराव भांगरे होते. पुढे akole विधानसभेचे आमदार स्वर्गीय यशवंतराव भांगरे होते. त्यानंतर अहमदनगर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष व अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन म्हणून स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे यांनी काम केलं. तर सुनीताताई अशोकराव भांगरे यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून दोन टर्म काम केलंय आणि हाच भांगरे घराण्याचा राजकीय वारसा पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अमित भांगरे हे उत्तमरित्या सांभाळत आहेत. त्यांना पवारांनीच अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक पदावर काम करण्याची संधी दिली असून आता राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या उत्तर अहमदनगरच्या जिल्हाध्यक्षपदाची नवीन जबाबदारी देत सक्रिय राजकारणात संधी दिली आहे. भांगरे यांना ही नवीन जबाबदारी लहामटे यांना akole विधानसभा मतदारसंघात शह देण्यासाठीच दिली असल्याची चर्चा सुरू आहे. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के akole यांचा रिपोर्ट.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.